नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. Police bharti 2024 संदर्भात महत्त्वाचा असं एक अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदा जर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पोलीस भरतीच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणी संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती शासनाच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे आणि विद्यार्थ्यांना ही माहिती असणं गरजेचीच आहे. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांना पोलीस भरती संदर्भात बऱ्यापैकी माहिती नसते, त्यामुळे त्यांना नंतर ज्यावेळेस त्यांची प्रत्यक्ष जॉईनिंगची वेळ येते त्यावेळेस अनेक अडचणी निर्माण होतात. असं होऊ नये यासाठी फॉर्म भरण्या अगोदर पोलीस भरतीची जी जाहिरात आहे ती जाहिरात प्रसिद्ध होण्यापूर्वी जे प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात येतं त्यामध्ये महत्त्वपूर्ण माहिती विद्यार्थ्यांसाठी जारी करण्यात आलेली असते आणि ही खूप महत्त्वाची माहिती असते विद्यार्थ्यांसाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये असाच एक आपण police bharti संदर्भात, police bharti 2024 संदर्भात शासनाच्या माध्यमातून ग्राउंड आणि लेखी परीक्षेसंदर्भात देण्यात आलेली अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया. अपडेट पाहण्यापूर्वी या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही के सागर पब्लिकेशन यांचं पोलीस भरतीसाठी खूप उपयुक्त असं पुस्तक पाहतात. पुस्तकाचं नाव आहे संपूर्ण पोलीस कॉन्स्टेबल, 93वी आवृत्ती असणारे हे पुस्तक. यामध्ये 7000 प्रत्यक्ष वस्तुनिष्ठ प्रश्न, तक्ते, मुद्दे व विवेचन याद्वारे 25,000हून अधिक प्रश्नांची तुमची तयारी होणार आहे. Maharashtra police, railway police, SRPF, CRPF सर्व पोलीस विभागासाठी हे जे पुस्तक आहे ते तुम्हाला उपयुक्त असणार आहे. पूर्वीच्या 20 प्रश्नपत्रिका प्लस 5 आदर्श प्रश्नपत्रिका उत्तरासह यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तसेच 2024च्या भरतीसाठी सर्वात महत्त्वाचं पुस्तक आहे. या ठिकाणी होणारच पोलीस कॉन्स्टेबल 2023मधल्या 78 करंट प्रश्नपत्रिकांचा यामध्ये समावेश आहे. तुम्हाला जर यश मिळवायचं असेल पोलीस भरतीमध्ये तर पूर्वी झालेल्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला परीक्षेमध्ये यश मिळेल. कारण प्रश्नांचा प्रकार समजून घेऊन कशा प्रकारे प्रश्न विचारतात याचा व्यवस्थित अभ्यास करून जर तुम्ही पेपर सोडवला, अभ्यास केला तर तुम्हाला या वर्षीच्या भरतीमध्ये नक्कीच यश मिळेल आणि त्यासाठी अगोदरच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करण्याची गरज आहे. म्हणूनच के सागर पब्लिकेशन यांचं होणारच पोलीस कॉन्स्टेबल 2023मधील 78 प्रश्नपत्रिका उत्तरे व स्पष्टीकरणासह असलेले हे पुस्तक खरेदी करा. या पुस्तकाची ऑनलाईन खरेदीची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तसेच चालक भरतीसाठी पोलीस शिपाई चालक भरती मार्गदर्शक नावाने असणारं के सागर यांचं हे पुस्तक तुम्हाला लेखीसाठी फायदेशीर आहे. हे देखील तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकाल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता आणखीन एक चालक भरतीसाठी महत्त्वपूर्ण पुस्तक आहे, पोलीस शिपाई चालक भरती म्हणून के सागर पब्लिकेशन यांचंच. आत्ता तुम्ही जेवढी पुस्तकं पाहिलेली आहेत त्या सर्व पुस्तकाच्या ऑनलाईन खरेदीची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ही पुस्तकं आत्ताच खरेदी करा आणि तुमच्या अभ्यासाला लवकरात लवकर सुरुवात करा. तर आता आपली मेन आणि महत्त्वाची अपडेट पाहूया. या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासनाच्या वतीने पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समॅन, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह पोलीस शिपाई भरती सन 2023 करता विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना जारी करण्यात आलेल्या आहेत. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आवश्यक माहिती या ठिकाणी पाहू शकता. ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे या वेबसाईटवरती तुम्हाला देण्यात आलेली आहे आणि दुसरी एक www.mahapolice.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा फक्त ही जी वेबसाईट आहे यावरच तुम्हाला मिळणार आहे. आवेदन अर्ज सादर करण्याचा जो दिनांक आहे या ठिकाणी पाहू शकता, 5 मार्चपासून ऑनलाईन अर्ज सुरू आहेत. 31 तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. परीक्षा शुल्क या ठिकाणी कोणत्या पदासाठी, कोणत्या कॅटेगरीसाठी किती परीक्षा शुल्क आकारले आहे याचे देखील सविस्तर माहिती यामध्ये दिलेली आहे. सर्वसाधारण सूचना विद्यार्थ्यांसाठी दिलेल्या आहेत. आवश्यक कागदपत्र कोणकोणती गरजेचे आहेत, तुम्हाला प्रत्यक्ष तुमचं सिलेक्शन होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक आहे तुमच्याकडं वैध प्रमाणपत्र, कागदपत्र असणे गरजेचं आहे. एखाद्या वेळेस काय होतं, विद्यार्थी लेखीची आणि ग्राउंडची जोरदार तयारी करतात, त्यांचं सिलेक्शन होतं, मात्र कागदपत्रामुळे ते बाहेर पडतात. असं होऊ नये यासाठी या सूचनांमध्ये जी काही आवश्यक कागदपत्र दिलेली आहेत ती तुमच्याकडे आहेत का ते पहा, नसतील तर लवकरात लवकर काढून घ्या. ही सर्व आवश्यक कागदपत्र आहेत. यामध्ये कोणकोणते आवश्यक कागदपत्र आहेत याची सविस्तर लिस्ट या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे, त्यामुळे ही व्यवस्थितरित्या तुम्ही वाचा. ही PDF file तुम्हाला टेलिग्राम चॅनलला आपल्या मिळणार आहे. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आपल्या टेलिग्राम चॅनलची. त्यानंतर पहा, पोलीस शिपाई गट क पदासंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आहे. वयोमर्यादा हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. या ठिकाणी पाहू शकता, वयोमर्यादा संदर्भात खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी किमान वयोमर्यादा 18 वर्ष आणि कमाल 28 वर्ष आहे. मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी किमान 18 आणि कमाल 33 वयोमर्यादा आहे. प्रकल्पग्रस्त उमेदवारांसाठी किमान 18 आणि कमाल 45, भूकंपग्रस्त विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी किमान 18 आणि कमाल 45 एवढी वयोमर्यादा आहे. त्याचप्रमाणे खाली इतर उमेदवारांसाठी जी आवश्यक वयोमर्यादा आहे ती दिलेली आहे. शैक्षणिक अर्हता काय असणे गरजेचं आहे हे देखील यामध्ये दिलेलं आहे. आपण फक्त महत्त्वाची माहिती पाहणार आहोत जी शारीरिक चाचणी आणि लेखी परीक्षेसंदर्भात आहे. तर या ठिकाणी शारीरिक पात्रतेमध्ये महिलांकरता कोणती शारीरिक पात्रता आवश्यक आहे, पुरुषांकरता कोणती शारीरिक पात्रता आवश्यक आहे. तसेच गेल्या वर्षीपासून तृतीयपंथी उमेदवारांचा समावेश भरतीमध्ये करण्यात आलेला आहे. म्हणजे ट्रान्सजेंडर उमेदवारांसाठी जी काही शारीरिक पात्रता आवश्यक आहे त्याची देखील माहिती यामध्ये दिलेली आहे. आता राहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तो शारीरिक चाचणीमध्ये असणाऱ्या इव्हेंटचा समावेश. या ठिकाणी पहा, महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 व त्यामध्ये शासनाने वेळोवेळी सुधारित केलेल्या तरतुदीनुसार पोलीस शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेत उमेदवारांची खालीलप्रमाणे 50 गुणांची शारीरिक चाचणी घेण्यात येईल किंवा घेतली जाईल. तर या ठिकाणी पहा, नवीन उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, जे पहिल्यांदाच भरती देत आहेत त्यांच्यासाठी. तर 50 गुणांची जी आहे ती तुमची पहिल्यांदा शारीरिक चाचणी होणार आहे. त्यामध्ये 3 इव्हेंट असणार आहेत. पुरुष उमेदवारांसाठी जो पहिला इव्हेंट आहे 1600 मीटर धावणे, यासाठी 20 गुण देण्यात आलेले आहेत. दुसरा इव्हेंट आहे 100 मीटर धावणे, यासाठी 15 गुण आहेत आणि गोळाफेक हा तिसरा इव्हेंट आहे, त्यासाठी 15 गुण. अशा प्रकारे 20 20 20 15 15 एकूण 50 गुणांची शारीरिक चाचणी पुरुष उमेदवारांसाठी असणारे इव्हेंटच्या गुणांनी आहे. त्यानंतर महिला उमेदवारांसाठी असणारे जे 3 इव्हेंट आहेत त्यामध्ये कोणत्या इव्हेंटला किती गुण आहेत, तर 800 मीटर हा पहिला इव्हेंट आहे महिलांसाठी, त्याला 20 गुण देण्यात येणार आहे. 100 मीटर दुसरा इव्हेंट आहे, त्याला 15 गुण आणि गोळाफेक याला 15 गुण. अशा प्रकारे 50 गुणांची शारीरिक चाचणी महिला उमेदवारांसाठी असणार आहे. आणि तृतीयपंथी उमेदवारांचे जे निकष आहेत ते देखील यावर्षीच्या भरतीमध्ये स्पष्ट करण्यात आलेले आहेत. गेल्या वर्षी तृतीयपंथी उमेदवारांना अर्ज करण्याची संधी दिली, परंतु त्यांच्यासाठी जे शारीरिक चाचणीचे निकष होते ते नंतर ठरवण्यात आले. तर आता यावर्षीच्या भरतीमध्ये तृतीयपंथी उमेदवारांसाठी असणारे शारीरिक चाचणीचे निकष देखील या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. तर पुरुष तृतीयपंथी उमेदवारांसाठी असणारे शारीरिक चाचणीचे निकष आहेत 1600 मीटर धावणे त्यासाठी 20 गुण, 100 मीटर धावणे त्यासाठी 15 गुण आणि गोळाफेकसाठी 15 गुण, अशा प्रकारे 50 गुणांची. त्यानंतर महिला तृतीयपंथी उमेदवारांसाठी असणाऱ्या गुणांचा इव्हेंटचा गुणानुसार असणारा समावेश, त्यामध्ये पहिला इव्हेंट 800 मीटर 20 गुण, 100 मीटर 15 गुण, गोळाफेक 15 गुण, अशा प्रकारे या ठिकाणी 50 गुणांची मैदानी चाचणी होणार आहे. आता लेखी परीक्षेसंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती पहा. तर लेखी परीक्षा जी आहे ती तुमची 100 गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. शारीरिक चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळवणारे उमेदवार संबंधित प्रवर्गातील जाहिरातीत दिलेल्या रिक्त पदांच्या 1:10 या प्रमाणात 100 गुणांच्या लेखी चाचणीसाठी उपस्थित राहण्याकरता बोलवण्यास पात्र असतील. म्हणजे या ठिकाणी पहा, 50 गुणांची तुमची जर सुरुवातीला शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे तर यामध्ये तुम्हाला 25 गुण घेणं बंधनकारक आहे. जर तुम्ही 25 गुण घेतले तरच तुम्ही लेखीसाठी पात्र असणार आहात. जे विद्यार्थी शारीरिक चाचणीमध्ये 25 गुण घेतील त्यांना 1:10 या प्रमाणामध्ये लेखीसाठी पात्र ठरवण्यात येणार आहे.
उमेदवारांनी लेखी परीक्षेमध्ये किमान 40% गुण मिळवणे अनिवार्य आहे. लेखी परीक्षेमध्ये 40% गुण, 40%पेक्षा कमी गुण असलेले उमेदवार अपात्र समजण्यात येतील. लेखी चाचणीचा जो कालावधी आहे तो 90 मिनिटांचा असेल. लेखी चाचणी मराठी भाषेत घेण्यात येईल. सर्व प्रश्न जे असतील ते बहुपर्यायी स्वरूपाचे असतील. मैदानी चाचणी पार पडल्यानंतर लेखी परीक्षा घेण्याबाबतचा दिनांक निश्चित करण्यात येईल आणि संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकात एका पदाकरता एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज पूर्ण विचारांती भरावा. लेखी परीक्षेमध्ये खालील विषयांचा समावेश आहे. तर लेखीमध्ये एकूण 4 विषय असतात: अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण. या ठिकाणी पहा, आता ही आपण लेखी आणि मैदानी चाचणी संदर्भात जी माहिती पाहिलेली आहे, यात महत्त्वाचा मुद्दा आहे विद्यार्थ्यांना एका पदासाठी एकच अर्ज करता येणार आहे. गेल्या वर्षी बऱ्याच विद्यार्थ्यांनी अनेक अर्ज केले होते. एका एका विद्यार्थ्यांनी 4-4, 5-5 अर्ज एका पदासाठी केले होते. त्यांना एक अशा विद्यार्थ्यांना फायदा कोणता झाला तर ग्राउंड अगोदर झाल्यामुळे अशा विद्यार्थ्यांना ग्राउंडसाठी ज्या ठिकाणी जास्त ग्राउंड मिळाले त्या ठिकाणी त्यांनी तो ग्राउंडमध्ये त्यांना फायदा मिळालेला आहे. आणि त्यानंतर मग ते लेखीसाठी देखील त्या गुणांचा लेखी आणि ग्राउंड या दोन्ही गुणांचा एकत्रित करून फायनल लिस्ट लावली जाते. त्यामुळे गेल्या वर्षी बऱ्याच विद्यार्थ्यांनी अनेक ठिकाणी फॉर्म भरले. अगोदर शारीरिक चाचणी देऊन, शारीरिक चाचणी ही प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळ्या दिवशी होते, त्यामुळे विद्यार्थ्यांनी अनेक फॉर्म भरले होते. मात्र लेखीसाठी एका जिल्ह्याची निवड करावी लागली त्यांना. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शासनाने या ठिकाणी सांगितलेलं नाही की तुम्ही फक्त एकच फॉर्म भरा. त्यांचा यामध्ये फायदा आहे तो म्हणजे तुम्ही जितके जास्त अर्ज कराल तितकं जास्त परीक्षा शुल्क त्यांना जमा होणार आहे. म्हणून त्यांनी स्पष्ट सूचनामध्ये सांगितलं नाही की तुम्ही या ठिकाणी एकच अर्ज करा, तर त्यांनी सांगितलेलं आहे की लेखी परीक्षा एकाच दिवशी होणार आहे, या गोष्टीचा विचार करून तुम्ही अर्ज भरा. यामध्ये विद्यार्थ्यांनी अनेक अर्ज केले तर त्यांना एक फायदा होतो, तो म्हणजे असा की शारीरिक चाचणीसाठी त्यांना अनेक ठिकाणी संधी मिळते, पण त्यांचं परीक्षा शुल्क जे आहे ते प्रत्येक अर्जासाठी वेगवेगळं त्यांना भरावं लागतं. हा आर्थिकदृष्ट्या होणारा सगळ्यात मोठा तोटा आहे. तर विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण सूचना आहे, एका जिल्ह्याची निवड करा, एकाच ठिकाणी फॉर्म भरा आणि त्यासाठीच 100% देऊन अभ्यास करा, ग्राउंडची तयारी करा, यश तुमचंच आहे. लेखीसाठी सर्वांना शुभेच्छा आहेत. तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जर जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. 2024मध्ये होणाऱ्या police bharti लेखी परीक्षेसाठी तुम्हाला चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलचा नक्कीच फायदा होणार आहे. तर लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती. धन्यवाद.